नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी आपण सात, आठ आणि नऊ फेब्रुवारी अशा तीन दिवशीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन केले जाणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. महाराष्ट्र हे भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ स्थापन करणार आहे. याचा उद्देश असणार आहे ए आय संशोधन, नवोपक्रम, शिक्षण आणि कौशल्य विकासाला चालना देणे. या प्रकल्पाचे नियोजन आणि अंमलबजावणी करण्यासाठी एक टास्क फोर्स स्थापन करण्यात आलेला आहे. माहिती तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव हे या टास्क फोर्सचे अध्यक्ष असणार आहेत. तर याचे प्रमुख सदस्य कोण आहेत बघा, I I T Mumbai, I I M Mumbai, Google India, Mahindra group, L and T Meta, Rajiv Gandhi विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोग, डेटा सुरक्षा परिषद हे सगळे सदस्य असणार आहेत आणि माहिती तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव या टास्क फोर्सचे अध्यक्ष असणार आहेत. तर बघा, महाराष्ट्र हे भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ स्थापन करणार आहे. नेक्स्ट आहे, दक्षिण आफ्रिकेतील सर्वात मोठ्या हिंदू मंदिराचे उद्घाटन कोठे झाले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, जोहान्सबर्ग. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बोचरसनवासी अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्था म्हणजेच बी ए पी एस संस्थेने जोहान्सबर्ग येथे दक्षिण आफ्रिकेतील सर्वात मोठ्या हिंदू मंदिराचे उद्घाटन केले आहे. चौदा पॉईंट पाच एकर परिसरात पसरलेले हे भव्य संकुल या प्रदेशातील म्हणजेच दक्षिण आफ्रिकेतील सर्वात मोठे हिंदू मंदिर आणि सांस्कृतिक केंद्र बनले आहे. हे नवीन मंदिर पस्तीस बी ए पी एस मंदिरांच्या नेटवर्कमध्ये सामील झालेले आहे. तर दक्षिण आफ्रिकेत एकूण सात बी ए पी एस मंदिरे आहेत. नेक्स्ट आहे, एक्वेरियन दोन हजार पंचवीस सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मालदीव. एक्वेरियन लश लष्करी सराव दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसची आवृत्ती आहे तेरावी. कालावधी आहे बघा दोन ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. ठिकाण आहे मालदीवमधील माफिलाफुशी. सहभागी देश आहेत भारत आणि मालदीव. तर बघा, एक्वेरियन लष्करी सरावाची सुरुवात ही दोन हजार नऊमध्ये झालेली आहे. हा एक द्विपक्षीय वार्षिक सराव आहे, म्हणजे दोन वर्षातून या लष्करी सरावाचे आयोजन केले जाते. मालदीवच्या द्वेही भाषेत एक्वेरियन म्हणजे मित्र. बंडखोरी विरोधी कारवाया करण्यासाठी दोन्ही संरक्षण दलांची क्षमता वाढवणे हा यामागचा उद्देश आहे. तर बघा, एक्वेरियन लष्करी सराव दोन हजार पंचवीसची ही तेरावी आवृत्ती आहे आणि ही जी तेरावी आवृत्ती आहे ही मालदीवमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, गुजरात राज्य सरकारने समान नागरिक कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, न्यायाधीश रंजना देसाई. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये गुजरात सरकारने समान नागरिक संहिता संदर्भात राज्यात पाच संसद सदस्यीय समिती स्थापन केली आहे. सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ही समिती पंचेचाळीस दिवसात आपला अहवाल सादर करेल. त्या आधारावर सरकार निर्णय घेणार आहे. समान नागरिक संहिता सर्व धर्मांमधील वैयक्तिक कायद्याचे मानकीकरण करते. यामध्ये विवाह, घटस्फोट, वारसा आणि लिव्ह इन रिलेशनशिप यासारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिली जागतिक न्याय शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुबई. पहिल्या जागतिक न्याय शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन दुबई येथे करण्यात येणार आहे. याचा कालावधी असणार आहे बारा ते तेरा एप्रिल, म्हणजे दोन दिवस हे आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात अठ्ठावीसशे शांती सैनिक आणि दहा नोबेल पारितोषिक विजेते, राष्ट्रप्रमुख आणि धार्मिक नेते उपस्थित राहणार आहेत. नेक्स्ट आहे, भारतातील पहिले पांढऱ्या वाघांचे प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात स्थापन केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मध्य प्रदेश. केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाने मध्य प्रदेशातील रेवा जिल्ह्यात भारतातील पहिले पांढरे वाघ प्रजनन केंद्र मंजूर केलेले आहे. रेवा जिल्ह्यातील गोविंदगड येथे स्थापन करण्यात येणार आहे. या प्रकल्पाला दोन हजार अकरामध्ये तत्वतः मान्यता देण्यात आलेली होती. मुकुंदपूरच्या व्हाईट टायगर सफारीजवळ गोविंदगड आहे. रेवाला पांढऱ्या वाघांची भूमी असे म्हटले जाते. मुकुंदपूरमधील महाराजा मार्तंड सिंह जुदेव व्हाईट टायगर सफारी आणि प्राणी संग्रहालयाच्या सुधारित मास्टर प्लॅनचा भाग म्हणून हे पांढऱ्या वाघांचे प्रजनन केंद्र काम करणार आहे. महाराजा मार्तंड सिंग जुदेव यांनी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये गोविंदगड जंगलात मोहन नावाचा शेवटचा ज्ञात पांढऱ्या वाघाचा शोध लावलेला होता. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या ऑस्ट्रेलियन क्रिकेट पुरस्कारांमध्ये ॲलन बॉर्डर पदक कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ट्रॅव्हिस हेड. दोन हजार पंचवीसच्या ऑस्ट्रेलियन क्रिकेट पुरस्कारांमध्ये ट्रॅव्हिस हेडने त्याचे पहिले ॲलन बॉर्डर पदक जिंकलेले आहे. त्याने चार शतकांसह सर्व फॉर्मॅटमध्ये एक हजार चारशे सत्तावीस धावा केल्या. हेझलवूडला शेन वॉर्नचा वर्षातील सर्वोत्तम कसोटी खेळाडूचा पुरस्कार मिळाला, तर ॲडम झंपाला वर्षातील सर्वोत्तम टी ट्वेंटी खेळाडू म्हणून गौरवण्यात आले. ग्लेन मॅक्सवेल आणि कूपर कॉनोली यांना B B L player of the tournament पुरस्काराचे संयुक्त विजेते म्हणून घोषित करण्यात आले. तसेच ॲनाबेल सदरलँडने पहिल्या गटात तिचा पहिलाच बेलिंडा क्लार्क पुरस्कार जिंकलेला आहे. नेक्स्ट आहे, कोणते राज्य सन्मानाने मरण्याचा अधिकार म्हणजेच राईट टू डाय लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कर्नाटक.
आपल्या राज्यात सन्मानाने मरण्याचा अधिकार लागू करणारे कर्नाटक हे सरकार देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. गंभीर आजारी आणि अशक्त रुग्णांना जीवनरक्षक उपचार सुरू ठेवायचे की नाही हे ठरवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. कर्नाटक सरकारचा हा निर्णय दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिले सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानंतर आलेला आहे, ज्याने गंभीर आजारी रुग्णांसाठी निष्क्रिय इच्छा मरणाचे नियम सोपे केले होते. सर्वोच्च न्यायालयाचे म्हटले आहे की संविधानाच्या कलम एकवीस अंतर्गत जगण्याच्या अधिकारात सन्मानाने मरण्याचा अधिकार देखील समाविष्ट आहे आणि तो सुलभ केला पाहिजे. त्यामुळे आपल्या राज्यात सन्मानाने मरण्याचा अधिकार लागू करणारे कर्नाटक हे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आदिवासी सांस्कृतिक संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रयागराज. प्रयागराजच्या महाकुंभात आदिवासी सांस्कृतिक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. यावेळीच्या महाकुंभात देशभरातील आदिवासी आणि आदिवासी समाजाची संस्कृती पाहायला मिळणार आहे. बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त दोन हजार पंचवीस हे वर्ष आदिवासी अभिमानाचे वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणता देश जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल उत्पादक बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारत. सध्या भारतात तीनशेहून अधिक मोबाईल उत्पादन युनिट कार्यरत आहेत. दोन हजार चौदामध्ये दोन युनिट्स होते. भारतात विकले जाणारे नव्याण्णव पॉईंट दोन टक्के मोबाईल फोन आता स्थानिक पातळीवर बनवले जातात. मोबाईल फोन निर्यातीचे एक लाख एकोणतीस हजार कोटींचा टप्पा ओलांडलेला आहे, ज्यामुळे उद्योगात मोठा बदल झालेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये मोबाईलचे उत्पादन मूल्य चार पॉईंट बावीस लाख कोटी रुपयांवर पोहोचले आहे आणि निर्यात ही एक पॉईंट एकोणतीस लाख कोटी रुपयांच्या पुढे गेलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाच्या राजधानीतून शिवस्वराज्य रथयात्रा अहमदाबादमध्ये आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जपान. अलीकडेच जपानच्या राजधानीतून शिवस्वराज्य रथयात्रा अहमदाबादमध्ये आली आहे. भारत जपान शिवस्वराज्य रथयात्रेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ फूट पाच आठ पॉईंट पाच फूट उंचीचा एक उल्लेखनीय पुतळा अहमदाबादमध्ये आलेला आहे. या यात्रेचे प्राथमिक ध्येय शिवाजी महाराजांच्या वारशाचा प्रचार करणे आणि तरुण पिढ्यांना त्यांच्या ऐतिहासिक कामगिरीबद्दल प्रेरित करणे हा आहे. शिवाजी महाराजांचा हा पुतळा विशेष स्टील आणि फायबर कोटिंग मटेरियल वापरून बनवण्यात आलेला आहे आणि त्याचे वजन हे चारशे पन्नास किलो एवढे आहे. त्याची उंची आठ पॉईंट पाच फूट आहे. जपानचे सम्राट नारुहितो हे आठ मार्च रोजी टोकियो येथे या पुतळ्याचे अनावरण करणार आहेत. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने प्रथमच World Audio Visual Entertainment Summit आयोजित केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, Bharat. World Audio Visual Entertainment Summit दोन हजार पंचवीस. ठिकाण आहे नवी दिल्ली, भारत. कालावधी आहे पाच ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. भारत प्रथमच याचे यजमानपद भूषवत आहे. याचे उद्दिष्ट आहे मीडिया आणि मनोरंजन उद्योगातील लोकांमधील संवादाद्वारे नवकल्पना वाढवणे. हे एक व्यासपीठ आहे जिथे चित्रपट निर्माते, अभिनेते, दिग्दर्शक, संगीतकार, निर्माते आणि उद्योगाशी संबंधित इतर लोक एकत्र येतात आणि त्यांच्या कल्पना आणि अनुभव सामायिक करतात.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यात गिलेन बॅरे सिंड्रोमचा सिंड्रोमच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात गिलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांमध्ये वाढ झालेली आहे. राज्य आरोग्य विभागाच्या अहवालानुसार एकशे चाळीस रुग्णांमध्ये गुलेन बॅरे सिंड्रोमचे निदान झाले आहे. बहुतेक बाधित रुग्ण पुणे शहरातील आहेत, तर उर्वरित रुग्ण जवळपासच्या भागातून नोंदवले गेले आहेत. जीबीएसची मुख्य लक्षणे म्हणजे हात किंवा पाय अचानक कमकुवत होणे, अर्धांगवायू आणि चालण्यास त्रास होणे. हा एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये शरीराची रोगप्रतिकारशक्ती परिधीय मज्जासंस्थेवर हल्ला करते. याचा सर्वाधिक परिणाम तीस ते पन्नास वयोगटातील लोकांना होत आहे. तर जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात गिलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांमध्ये वाढ झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स अस्तित्वात आले असून त्याचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारत. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स अधिकृतपणे अस्तित्वात आले आहे. ही एक करारावर आधारित आंतरसरकारी आंतरराष्ट्रीय संस्था बनली आहे. निकाराग्वा, इस्वाटिनी, भारत, सोमालिया आणि लायबेरिया यांनी फ्रेमवर्क कराराला मान्यता दिली आहे. यामध्ये वाघ, सिंह, बिबट्या, स्नो लेपर्ड, चित्ता, जगवार आणि प्युमा या सात मोठ्या मांजरींचे संरक्षण करण्याचे I B C एचे उद्दिष्ट आहे. I B C एचे मुख्यालय म्हणून भारताची निवड करण्यात आली आहे. आतापर्यंत भारतासह सत्तावीस देशांनी I B C एमध्ये सामील होण्यासाठी सहमती दर्शवली आहे. प्रोजेक्ट टायगरच्या पन्नास वर्षांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमादरम्यान नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते I B C A launch करण्यात आले होते. नेक्स्ट आहे, महिला जननेंद्रियाच्या विच्छेदन विरुद्ध शून्य असहिष्णुता आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहा फेब्रुवारी. महिला जननेंद्रियाच्या विच्छेदन विरुद्ध शून्य असहिष्णुता आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी सहा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे स्टेप अप the space. दोन हजार बारामध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने हा दिवस घोषित केला. जागतिक आरोग्य संघटना आणि युनायटेड नेशन चिल्ड्रन्स फंड यांच्या यांनी दोन हजार तीसपर्यंत एफ जी एम दूर करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडे संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेपासून कोणता देश वेगळा झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अमेरिका. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून अमेरिकेच्या विभक्त होण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केलेली आहे. आदेशानुसार एजन्सीला पॅलेस्टिनी निर्वासितांसाठी भविष्यातील मदत निधी जारी करण्यापासून देखील रोखण्यात आलेले आहे. ट्रम्प यांनी त्यांच्या प्रशासनाला युनेस्कोमधील सहभागाचे पुनरावलोकन करण्याचे निर्देशही दिलेले आहेत. नुकतीच अमेरिका जागतिक आरोग्य संघटना आणि पॅरिस हवामान करारापासूनही वेगळी झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच ब्रायन मर्फी यांचे निधन झाले, ते कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अभिनेता होते. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ ब्रिटिश अभिनेते ब्रायन मर्फी यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालेले आहे.
ब्रायन मर्फी हे मॅन ऑफ the house आणि जॉर्ज अँड मिल मिल्ड्रेड यासाठी प्रसिद्ध आहेत. नेक्स्ट आहे Very Short Range Air Defence System ची यशस्वी चाचणी कोठे झाली आहे? तर याची योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ओडिसा राज्यात. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डी आर डी ओने चांदीपूर, ओडिसा येथे V S H O R A D S म्हणजेच शॉर्ट रेंज शस्त्र प्रणाली याची यशस्वी चाचणी केली आहे. तर याच्या सलग तीन उड्डाण चाचण्या यशस्वीरित्या पार पडलेल्या आहेत. हे कमी उंचीवर उडणारे कोणतेही लक्ष्य अचूकतेने नष्ट करू शकते. ही क्षेपणास्त्र प्रणाली भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या गरजा पूर्ण करण्यास सक्षम आहे. ही चौथ्या पिढीतील तांत्रिकदृष्ट्या प्रगत लघु मानव पोर्टेबल हवाई संरक्षण प्रणाली आहे. या प्रणालीची रेंज ही दोनशे पन्नास मीटर ते सहा हजार मीटर आहे आणि ती जास्तीत जास्त बारा हजार फूट उंचीवर काम करू शकते. नेक्स्ट आहे, अडोतीसावा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फरीदाबाद. हरियाणातील फरीदाबाद येथील सूरजकुंड येथे दरवर्षी सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा आयोजित केला जातो. अडोतीसावी आवृत्ती सात ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित होणार आहे. यावर्षी हा मेळा दोन हजार पंचवीसच्या महाकुंभ मेळ्यापासून प्रेरित होऊन शिल्प महाकुंभ म्हणून साजरा केला जात आहे. सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा हा केंद्रीय पर्यटन, वस्त्रोद्योग, संस्कृती आणि परराष्ट्र व्यवहार मंत्रालयांच्या भागीदारीत आयोजित केला जात आहे. थीम स्टेट आहेत ओडिसा आणि मध्य प्रदेश. सहभागी देश आहेत बिमस्टेक देश, म्हणजे बिमस्टेकमध्ये जे देश आहेत त्यांचा यामध्ये सहभाग आहेत. यामध्ये कोणते देश येतात बघा, बांगलादेश, भूतान, भारत, नेपाळ, श्रीलंका, म्यानमार आणि थायलंड. सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा हा आशियातील सर्वात मोठा हस्तकला मेळा आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच पाणलोट यात्रा कोणी सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शिवराजसिंह चौहान. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी पाणलोट यात्रा सुरू केली आहे. याची थीम आहे पाणी संपत्ती आणि धान्य आणते. भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाच्या भूसंपदा विभागाने लोकांचा सहभाग निर्माण करण्यासाठी जलसंपदा यात्रा ही जनसंपर्क मोहीम सुरू केली आहे. पाणलोट कार्यक्रमांतर्गत धनादेश, बोरीबंधन, मेदबंधन, शेततळे इत्यादी अनेक संरचना बांधल्या जातील. चांगले काम करणाऱ्या प्रकल्पांना वीस लाख रुपयांचे बक्षीसही दिले जाणार आहे. या मोहिमेचा उद्देश प्रकल्प क्षेत्रात प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या पाणलोट विकास घटकांतर्गत राबवल्या जाणाऱ्या पाणलोट विकास उपक्रमांबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. शेती, उपजीविका आणि पर्यावरणीय आरोग्य वाढवण्यासाठी शाश्वत नैसर्गिक संसाधन व्यवस्थापनाची भूमिका अधोरेखित करणे या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, चीनच्या बी आर आयमधून बाहेर पडणारा पहिला लॅटिन अमेरिकन देश कोणता बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पनामा.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेच्या दबावाखाली पनामाने चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमधून औपचारिकपणे माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे. शंभरहून अधिक देशांमध्ये कार्यरत असलेल्या बी आर आयमधून बाहेर पडणारा पनामा हा पहिला लॅटिन अमेरिकन देश ठरला आहे. अध्यक्ष जोसे राऊल मुलिनो यांनी पनामा कालव्यावरील अमेरिकेचे दावे असह्य असल्याचे म्हटले आहे. पनामा कालवा झोनमधील चीनी प्रभावाबाबत अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांच्याशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्र महासभेचे अध्यक्ष कोण आहेत जे भारताच्या चार दिवसांच्या दौऱ्यावर आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फिलेमोन यांग. संयुक्त राष्ट्र महासभेच्या एकोणऐंशीव्या अधिवेशनाचे अध्यक्ष फिलेमोन यांग हे चार ते आठ फेब्रुवारी या चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. त्यांनी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि अध्यक्ष द्रौपदी मुर्मू यांच्याशी प्रादेशिक आणि बहुपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. यांग बेंगळुरूमध्ये इन्फोसिस आणि I I सीला भेट देणार आहेत. नेक्स्ट आहे, नुकतेच कोणते राज्य नक्षलमुक्त घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्नाटक. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कर्नाटकच्या शेवटच्या सक्रिय माओवादी लक्ष्मीने उडुपीमध्ये आत्मसमर्पण केले आहे. त्यामुळे कर्नाटक आता नक्षलमुक्त घोषित करण्यात आलेले आहे. लक्ष्मीला सात लाख रुपयांचे सरेंडर पॅकेज मिळेल. ती ही रक्कम मिळवण्यास पात्र आहे, कारण ती समर्पणासाठी अ श्रेणीत येते. अ श्रेणी कर्नाटक राज्यातील नक्षलवाद्यांसाठी आहे. आत्मसमर्पण समितीने दोन हजार पंचवीसमध्ये बावीस नक्षलवाद्यांच्या आत्मसमर्पणाची पुष्टी केली आणि पुन्हा एकत्रीकरणासाठी खटले फेटाळण्याची विनंती केली. दोन हजार चोवीसमध्ये आणि प्रभावित राज्यांमध्ये नक्षलग्रस्त जिल्ह्यांची एकूण संख्या अडतीस आहे. तर यामध्ये छत्तीसगडमध्ये पंधरा जिल्हे, ओडिसामध्ये सात, झारखंडमध्ये पाच, मध्य प्रदेशमध्ये तीन, महाराष्ट्र, तेलंगणा, केरळ या राज्यामध्ये प्रत्येकी दोन जिल्हे आहेत आणि आंध्र प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी एक जिल्हा आहे. नेक्स्ट आहे, अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांमध्ये पुरुष कबड्डीमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उत्तर प्रदेश. हरिद्वारच्या रोशनाबाद स्टेडियममधील योगस्थळी क्रीडा संकुलात झालेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांच्या पुरुष कबड्डीच्या अंतिम फेरीत उत्तर प्रदेशने चंदीगडचा पराभव करून सुवर्णपदक जिंकले आहे. तर उत्तर प्रदेश संघाचा कर्णधार अर्जुन देशवाल आहे. महिला कबड्डीमध्ये हिमाचल प्रदेशने हरियाणाला हरवून सुवर्णपदक जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, एकोणीसावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, छत्रपती संभाजीनगर. विद्रोही मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस आवृत्ती आहे एकोणीसावी, ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर, कालावधी आहे एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अध्यक्ष आहेत डॉक्टर अशोक राणा. संमेलनाचे विषय आहेत संवैधानिक मूल्ये. नेक्स्ट आहे, कोणता देश जागतिक आरोग्य संघटनेपासून वेगळा झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अर्जेंटिना. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष जेवियर मायले यांनी जागतिक आरोग्य संघटनेतून माघार घेण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. आरोग्य व्यवस्थापनातील खोल मतभेदांमुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यांनी इतर देशांच्या राजकीय प्रभावापासून डब्ल्यू एच ओला स्वतंत्र नसल्याची जाणीव देखील अधोरेखित केली. मायलेने डब्ल्यू एच ओला हानिकारक संघटना म्हणूनही घोषित केलेले आहे.
नेक्स्ट आहे, कोणत्या खेळासाठी भारत सरकारने प्रथमच भारतीय दलाला संपूर्ण आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस. आशियाई हिवाळी खेळांमध्ये प्रथमच सहभागी होणाऱ्या भारतीय दलाला संपूर्ण आर्थिक मदत देण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आहे. नवव्या आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस कार्यक्रम सात ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. शहर आहे चीनमधील हार्बिन या ठिकाणी. हार्बिन शहर दुसऱ्यांदा आशियाई हिवाळी खेळांचे आयोजन करत आहे. यापूर्वी एकोणीसशे शहाण्णवमध्ये ते आयोजित केले होते. या स्पर्धेत पंचेचाळीस देश सहभागी होऊ शकतात. क्रीडा घोषणा आहे Winter Dream Love Among Asia. आशियाई हिवाळी खेळ ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ आशियाद्वारे आयोजित केले जातात. आशियाई हिवाळी खेळांमध्ये भारताने अद्याप एकही पदक जिंकलेले नाही. नेक्स्ट आहे, अडतीसाव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसमध्ये बॅडमिंटनमध्ये महिला एकेरीत सुवर्णपदक कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अनमोल खरब. हरियाणाची शटलर अनमोल खरब हिने अडतीसाव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीत सुवर्णपदक जिंकले आहे. तमिळनाडूच्या के सतीमा कुमारने पुरुष एकेरीचे जेतेपद पटकावले आहे. पुरुष दुहेरीत कर्नाटकचा नितीन एच व्ही आणि प्रकाश राज एस यांनी सुवर्णपदक जिंकलेले आहे. तर तेलंगणा महिला संघाने चमकदार कामगिरी केली आणि तीन तीनच तीन बास्केटबॉल स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, देशातील मागास असलेल्या किती जिल्ह्यांसाठी पंतप्रधान धनधान्य योजना जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शंभर जिल्ह्यांसाठी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर केला आहे. यावेळी त्यांनी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा केली आहे. कमी उत्पादकता, मध्यम पीक तीव्रता आणि सरासरीपेक्षा कमी कर्ज उपलब्धता असलेल्या शंभर जिल्ह्यांमधील कृषी स्थिती सुधारण्यासाठी हा नव नवीन एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. केंद्र सरकार राज्य सरकारच्या भागीदारीत पंतप्रधान धनधान्य कृषी योजना राबवणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवणे, पिकांचे विविधीकरण करणे, कापणीनंतर पिकांचे साठवणूक करणे, सिंचन व्यवस्था सुधारणे आणि अल्पकालीन तसेच दीर्घकालीन कर्ज सुविधा प्रदान करणे ही मुख्य उद्दिष्टे आहेत. नेक्स्ट आहे, पंजाब जेल ऑलिम्पिक दोन हजार पंचवीस कोठे सुरू झाले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पटियाला. पंजाब जेल ऑलिम्पिक दोन हजार पंचवीस पंजाबमधील पटियाला सेंट्रल जेलमध्ये आयोजित करण्यात आले. हे खेळ चार ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहेत. यामध्ये राज्यातील पंचवीस तुरुंगातील महिलांसह कैदी विविध स्तरावर सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत volleyball, kabaddi, tug of war, athletics, badminton, shot put या खेळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या संयुक्त राष्ट्रांच्या नियमित बजेटमध्ये भारताने किती योगदान दिले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सदोतीस पॉईंट चौसष्ट दशलक्ष डॉलर. भारताने यावर्षी संयुक्त राष्ट्रांच्या नियमित बजेटमध्ये सदोतीस पॉईंट चौसष्ट दशलक्ष योगदान दिलेले आहे. संयुक्त राष्ट्रांच्या बजेटमध्ये वेळेवर आणि पूर्ण योगदान देणाऱ्या काही देशांपैकी भारत एक देश आहे. नेक्स्ट आहे, चमन अरोरा यांना दोन हजार चोवीस सालचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणत्या भाषेत देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डोगरी.
चमन अरोरा यांना डोगरी भाषेसाठी दोन हजार चोवीस सालचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. तर त्यांच्या एक मो एक होर अश्वत्थामा यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार आठ मार्च एक दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे प्रदान केले जातील. डोगरी भाषा जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि पंजाबच्या काही भागात बोलली जाते. तर डोगरी ही जम्मू आणि काश्मीरच्या अधिकृत भाषांपैकी एक भाषा आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने ऐतमाद आणि गदर थ्री हंड्रेड एटी या क्षेपणास्त्राचे अनावरण केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इराण. इराणने दोन नवीन क्षेपणास्त्रे सादर केली आहेत, एतमाद आणि गदर थ्री हंड्रेड एटी. एतमाद हे सतराशे किलो किलोमीटर पल्ल्याचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. त्याची लांबी सोळा मीटर आणि व्यास एक पॉईंट पंचवीस मीटर आहे. अचूक टार्गेट गुंत गुंतवण्यासाठी हे अचूक मार्गदर्शित वॉरहेडसह सुसज्ज आहे. गदर थ्री हंड्रेड एटी हे एक हजार किलोमीटरपेक्षा जास्त पल्ल्याचे युद्धनौकाविरोधी क्रूज क्षेपणास्त्र आहे. त्यात अँटी जम्पिंग क्षमता आहे, जी इलेक्ट्रॉनिक युद्धापासून सुरक्षित करते. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने तयार केलेला कृत्रिम सूर्य इष्ट चर्चेत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चीन. चीनने तयार केलेला कृत्रिम सूर्य इष्ट या सध्या चर्चेत आहे. चीनच्या कृत्रिम सूर्याने शंभर दशलक्ष अंश सेल्सिअस तापमानात प्लाझ्मा एक हजार सेकंदापेक्षा जास्त काळ स्थिर ठेवला आहे. न्यूक्लिअर फ्युजन संशोधनातील हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. या तंत्रज्ञानाच्या यशामुळे ऊर्जा संकटात सापडलेल्या लोकांना फायदा होणार आहे. हा प्रकल्प दोन हजार सहामध्ये सुरू झाला. हा कृत्रिम सूर्य तयार करण्यासाठी चीनने आण्विक संशोधनाचा वापर केलेला आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतीय निर्यात किती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सातशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकवीस अब्ज. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयानुसार दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत भारतीय निर्यात ही सातशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकवीस अब्ज डॉलर एवढी झालेली आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये भारतातून एकूण निर्यात सातशे शहात्तर पॉईंट तीन अब्ज डॉलर एवढी होती. दोन हजार तेरा चौदामध्ये भारतातून एकूण निर्यात चारशे सहासष्ट पॉईंट बावीस अब्ज डॉलर एवढी होती. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारताचे प्रमुख निर्यात गंतव्य युनायटेड स्टेट्स होते. तर भारताचे इतर प्रमुख निर्यात देश कोणते आहेत बघा, यू ए ई, नेदरलँड, चीन, सिंगापूर आणि यू के. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्र महासभेद्वारे दरवर्षी कोणत्या कालावधीत विश्वधर्मीय सौहार्द सप्ताह साजरा करण्यात येतो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक ते सात फेब्रुवारी. दरवर्षी एक ते सात फेब्रुवारी दरम्यान संयुक्त राष्ट्र महासभेद्वारे विश्वधर्मीय सौहार्द सप्ताह साजरा करण्यात येतो. विविध धार्मिक समुदायांमध्ये परस्पर समंजसपणा, संवाद आणि सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी हा एक जागतिक उपक्रम आहे. दोन हजार पंचवीसची थीम आहे शांततेसाठी एकता. नेक्स्ट आहे, कोणत्या संघटनेचे सरचिटणीस नुरलान येरमेकबाईव चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, S C O. Shanghai cooperation ऑर्गनायझेशनचे सरचिटणीस नुरलान येरमेकबायेव हे चार ते सात फेब्रुवारी या चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर दिल्लीत आले आहेत. त्यांचा दौरा प्रादेशिक सहकार्य, सुरक्षा आणि व्यापार आणि आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी भारताची वचनबद्धता अधोरेखित करतो. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने वांशिक सौहार्दाचे रक्षण करण्यासाठी आणि परकीय हस्तक्षेपाला आळा घालण्यासाठी नवीन कायदा केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सिंगापूर.
सिंगापूरने वांशिक सौहार्दाचे रक्षण करण्यासाठी आणि परकीय हस्तक्षेपापासून संरक्षण करण्यासाठी नवीन कायदा केलेला आहे. या कायद्याअंतर्गत वांशिक आधारित गट जसे की कुळे आणि व्यावसायिक संघटनांनी वांशिक सद्भावना धोक्यात आणणाऱ्या सामग्रीवर कारवाई करण्याच्या अधिकार अधिकाऱ्यांना देणगीसाठी उघड करणे आवश्यक आहे. नेक्स्ट आहे बार्ट डी वेवर यांनी कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून शपथ घेतली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बेल्जियम. बार्ट डी वेवरे यांनी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बेल्जियमचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे. नवीन सरकार हे ॲरिझोना युती म्हणून ओळखले जाते. बार्ट डी वेवर हे फ्लेमिश राष्ट्रवादी एन व्ही ए पक्षाचे आहेत. जूनमध्ये बेल्जियमच्या निवडणुकांनंतर पाच प्रमुख राजकीय पक्षांनी युती केली. फ्लेमिश राष्ट्रवादी संघीय सरकारचे नेतृत्व करण्याची पहिलीच वेळ आहे. बेल्जियम हे वायव्य युरोपमध्ये स्थित आहे. ब्रुसेल्स ही त्याची राजधानी आहे आणि त्याचे चलन युरो हे आहे. नेक्स्ट आहे, अमेरिकेने कोणत्या देशावर दहा टक्के टॅरिफ ऑर्डर लागू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चीन. अमेरिकेने चीनवर दहा टक्के टॅरिफ ऑर्डर लागू केली आहे. टॅरिफ हा देशाच्या सरकारने आयात केलेल्या किंवा निर्यात केलेल्या वस्तूवर लादलेला कर आहे. टॅरिफला ड्युटी असे म्हणतात. हा आंतरराष्ट्रीय व्यापाराचा एक भाग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.